नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सयाजी फोनवर बोलत असतात आणि त्या दोघांचं बोलणं सारंग ऐकतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. आता ऐश्वर्या सयाजीला बोलत असते, डॅडा मी आता ठिणगी टाकलेली आहे, आता पुढे वणवा कसा पेटतो ना ते बघत बसा. मी आता भावाभावांच्यात चांगलीच भांडण लावून देणार आहे. आता संपत त्याचं काम करेल. आता संपत हा सौमित्रला बॉस म्हणून घेऊन ऋषिकेश समोर येणार आहे. जेव्हा ऋषिकेशला समजेल नानांचा किडनॅपर हा दुसरा तिसरा कोणी नसून आपला भाऊ सौमित्र आहे, तेव्हा ऋषिकेश त्याचं काय करेल ना ते बघत बसा. आता या दोघांच्यामध्ये मी चांगलीच वादाची ठिणगी टाकलेली आहे. आता फक्त आग पेटायची बाकी आहे. मग वणवा भडकलाच म्हणून समजा. तेव्हा सयाजी आणि ऐश्वर्या हसत असतात. आता हे सगळं बोलणं सारंग ऐकतो. सारंग म्हणतो, म्हणजे ऐश्वर्याने भावाभावांच्यात भांडणं लावली आहेत, हे चुकीचं केलं आहे ऐश्वर्याने. आता या घरात राहायला जागा मिळाली आहे तर गप्प राहायचं ना, पण नाही, नको त्या नुसत्या करामती करत आहेत. काय गरज आहे यांना भावाभावांच्यात भांडणं लावून द्यायची आणि किडनॅपर म्हणून सौमित्र दादाला पुढे करायची, हे मला त्यांचं अजिबात पटलेलं नाही. आणि आता त्याच रागात सारंग रूममध्ये येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या काय चाललंय हे, तुम्ही असला घाणेरडा प्लॅन केलात तुम्ही? अहो मला एकदा विचारायचं तरी, तुम्हाला लाज नाही वाटली असला घाणेरडा प्लॅन करताना? अहो कशा आहात ना तुम्ही? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही गप्पा बसा, बोलू नका, मी बरोबरच प्लॅन केला आहे. या लोकांना धडा शिकवायचा असेल ना. तेव्हा सारंग म्हणतो, नाही तुम्ही चुकला आहात, मी या कामात तुमची अजिबात मदत करणार नाही, मला हे पटलेलंच नाहीये, मी आत्ताच्या आत्ता जाऊन सगळ्यांना सांगतो. आता सारंग जायला निघणार तेव्हाच ऐश्वर्या त्याला अडवते आणि म्हणते, नाही जर तुम्ही सांगितलं ना तर मी तुम्हाला सोडून जाईन. आता ऐश्वर्या मुद्दाम सारंगला सोडून जाण्याची धमकी देतो. आता मूर्ख बैल सारंग हा काय करणार, तो बैल सारंग बायकोचं ऐकतो आणि गप्प बसतो, पण त्याला मनातनं राग आलेला असतो, पण मूर्ख काहीच करू शकत नाही. ऐश्वर्या म्हणते, कसं आता याला घोळात घेतलं, हा मूर्ख कुठे पचकायच्या आधी माझं काम झालं पाहिजे, भावाभावांच्यात आग लागली पाहिजे, दोघांच्यात चांगली भांडणं झाली पाहिजे. ती ऐश्वर्या ही सारंगला शपथ घालते. आता सारंग गप्प राहतो. तर इकडे आता जानकी ही सुमित्राला म्हणत असते, बघा ना आई, ऋषिकेश माझ्याशी बोलत नाहीये, काही झालं ना तरी मी त्यांना आज बोलतं करणार म्हणजे करणार. सुमित्रा म्हणते, त्याला पटवून दे की तू त्याच्याच बाजूने आहेस म्हणून. आणि आता इथे जानकी ही ऋषिकेशला भेटायला निघालेली असते आणि ऋषिकेशने नानांना सुद्धा विचारलेलं असतं की हा कोण आहे. तेव्हा नाना म्हणतात, हा तो माणूस ज्याने मला किडनॅप करून ठेवलं होतं, पण त्याचा बॉस वेगळाच आहे कोणतरी. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हा काळा कोट घातलेला माणूस आहे ना तो त्याचा बॉस आहे. हा काळा कोट घातलेला माणूस जर एकदा मला भेटला ना तर त्याला मी सोडत नसतो नाना. नाना तुमच्या किडनॅपरला लवकरात लवकर पकडून मी तुमच्यासमोर हजर करणार आहे. तेव्हा नाना म्हणतात, हां तुला जे पाहिजे ते कर ऋषिकेश, पण जीव सांभाळून कर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो नाना, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. आणि नाना ऋषिकेशला आशीर्वाद देतात. तर आता इकडे ऐश्वर्याचा हा डाव ऋषिकेश आणि जानकी कसा उधळून लावणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.